मागचं दोनशे आणि चालुला सदतीसशे देत नाही तोपर्यंत कोयता बंद, धनाजी चुडमुंगे. जोपर्यंत कारखानदार मागच्या तुटलेल्या ऊसाचे दोनशे आणि चालुला सदतीसशे रुपये दर देत नाहीत तोपर्यंत शेतकरी मित्रांनो कोयता बंद आंदोलन बांधावरून करा, असे आवाहन आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथील यलगार सभेतून केलं. माजी खासदार राजू शेट्टी आणि माजी आमदार उल्हास पाटील हे देखील आपल्या सोबत आहेत. मागच्या वेळी आपण शेतकरी आंदोलनातून एकजूट केली, त्यामुळेच आपल्याला अधिकचा दर मिळाला. यंदाही त्याचप्रमाणे एकजुटीने आंदोलन होणार आहे. तुम्ही काळजी करू नका, उसाला चांगला दर मिळणार आहे. जागतिक बाजारपेठेत साखरेची मागणी वाढणार आहे. आत्ताचा काळ उसासाठी सुवर्ण काळ आहे.
यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, निवडणुकीमुळे हंगाम पुढे गेला आहे. ऊसाला चांगला दर घ्यायचा असेल तर आणखीन पंधरा दिवस थांबण्यासाठी काय अडचण आहे? आपण या आंदोलनातून एक चांगला पायंडा पाडू, जेणेकरून यापुढे तीन ते चार वर्षानंतर कदाचित आंदोलनही करायला लागणार नाही. परवा माजी उपमुख्यमंत्री अजित पवार हे आष्टा येथे निशिकांत पाटील यांच्या जाहीर सभेत देखील बोलले. मी तीन हजार सहाशे ते तीन हजार सातशे रुपये दर दिला आहे. हे तीन हजार शंभर रुपये दर देतात, यांना अजून सातशे रुपये देता आलं असतं असं ते स्वतः जाहीर सभेत बोलले आहे. मग त्यांना हे जर नेते म्हणत असतील तर मग मागचे दोनशे आणि चालुला तीन हजार सातशे रुपये देण्यात काहीच अडचण नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनो, गुरुवार नंतर रणकंदन सुरू होईल. कारखानदारांच्या समर्थकांना आत्ताच इशारा देतो, आमच्यात आडवे येऊ नका, नाहीतर पुढे जिल्हा परिषद, नगरपालिका, ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत, त्यावेळी तुम्ही उभा राहिला तर आम्ही प्रत्येकाच्या घरात जाऊन शेतकऱ्यांना सांगेन यांच्यामुळे आपला तोटा झाला आहे, याला निवडणुकीत पाडा, असा इशारा जाहीर सभेतून दिला. आत्ताच्या निवडणुकीत दोन्ही कारखानदारांनी मताला एक हजार रुपये, पंधराशे रुपये वाटले. हे पैसे कुठून आले? त्यांच्या घरात पैशाचे झाड नाही की छापखाना नाही. हे आपल्याच ऊसाचे पैसे आहेत. ऊस आपला आहे, आपण ऊसाचे मालक आहोत, मग ऊसाचा दर ठरवण्याचा अधिकार आपला आहे. तुम्ही कारखानदाराकडे ऊसाची तोड घ्या म्हणून जाऊ नका. कोण आलं तर विचारा, मागचे दोनशे आणि चालुला तीन हजार सातशे रुपये देणार का? कारखान्याची गाळप क्षमता वाढली आहे, त्यामुळे लवकरच गाळप संपणार आहे. चिंता करू नका. यावेळी हंगाम सुरू झाल्यावर आम्ही इथे स्टेज घालणार आहोत. पहिला कारखाना परिसरातील पंचवीस किलोमीटर मधील ऊस घेऊन जा, मगच बाहेरचा आणा. कारखानदारांनो, हे लक्षात ठेवा, नाहीतर पुन्हा गाड्या अडवणार, असा इशारा देण्यात आला. यावेळी अक्षय पाटील, दीपक पाटील, कृष्णा देशमुख, उदय होगले आदींनी मनोगत व्यक्त केलं. स्वागत श्रीमंत राकेश जगदाळे सरकार यांनी केलं. प्रास्ताविक दीपक पाटील यांनी केलं, तर आभार भोसले सर यांनी मानले. MAHANKARYA NEWSसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.